येवला शहरातील गंगा दरवाजा भागातील जागृत वनवासी श्री राम मंदिर शहरासह तालुक्यात प्रसिद्ध आहे. दरवर्षी येथे रामनवमी निमित्त प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तींना महाभिषेक, प्रवचन, भजन व नऊ दिवसांचा उत्सव आयोजित करण्यात येतो. याबद्दलची दंतकथा अशी की इसवी सन अठराशेच्या काळात विदर्भ नगरीत नागपूर येथे विठोबा नावाचे गृहस्थ राहत होते. आपल्या संसारमय जीवनात पती पत्नी दोघांची श्रीरामावर अपार श्रद्धा होती. त्यांना पुढे दोन मुले झाली, एक लक्ष्मण तर दुसरा गोविंद. गोविंद शांत व बालवयातच प्रभुप्रेमात मग्न असायचा. त्याच्या या वैराग्य वृत्तीमुळे बालवयातच त्याचे लग्न करून आई वडिलांनी त्याला संसारात टाकले. परंतु लग्नानंतर तो अधिकच विरक्त झाला व त्याने घर सोडले. तो रामनामाच्या घोषात हिमालयात गेला. मुखात सतत देवाचे नामस्मरण करणारा गोविंद एक सिद्ध पुरुष किसनबुवा रामदासी हे समर्थ रामदासाचे शिष्य होते. त्यांच्या चरणी लीन झाला. तेथे त्याने तपश्चर्या केली. कंदमुळे, झाडपाला, फळे खाऊन बारा वर्षे तपात त्याला भगवान श्रीरामांनी दर्शन दिले. पुढे गोविंद गुरु किसनबुवाकडे गेला. तेथे गुरूंच्या आदेशाने गोविंदने गृहस्थाश्रम स्वीकारला व नागपूर येथे आल्यावर प्रभू रामांच्या दृष्टांताने नाशिक जिल्ह्यातील येवलवाडी येथे पूर्वीच्या काळी साधू संतांनी समाधी घेतल्या आहेत व येथील दंडकारण्यात वनवासात असताना प्रभू रामचंद्र, बंधू लक्ष्मण, माता सीतेने या भूमीवर विश्राम करून दूस या दिवशी नाशिककडे प्रस्थान केले असल्याने या पावन भूमीत श्रीराम मंदिराची स्थापना केली. श्रीराम मंदिराची उभारणी झाल्यानंतर सिंहासन तयार झाल्यावर एके दिवशी गेंदुबुवा भक्तांसह मंदिराच्या बाहेर संत समागम करीत असताना अकस्मात बैलगाडी येऊन उभी राहिली व गेंदुबुवांना आवाज देऊन श्रीराम, लक्ष्मण, सीतेसह मूर्ती दिल्या व आदेश दिला की तुम्ही या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करा. इतके सांगून बैलगाडी अदृश्य झाली. तेव्हा येवला येथे रामाचे मंदिर स्थापन झाले. या मंदिरासाठी भक्तांनी सहकार्य केले. आज हे मंदिर जागृत वनवासी श्रीराम मंदिर या नावाने येवला शहराच्या गंगा दरवाजा भागात दिमाखाने उभे आहे. आजही रामनवमीच्या उत्सवास येथे हजारो भक्त दूरवरून येथे दर्शनास येतात. वनवासी श्रीराम मंदिरास जगदगुरू साईनाथ बाबा यांनी भेट दिली व येवल्याची भूमी पावन केली. मंदिराचे पुजारी गेंदुबुवा व साईबाबा यांची भेट होऊन मंदिराची महती वाढविण्यास सांगितले. गोविंदाचीच पुढे गेंदुबुवा असे महती झाली. भक्तांनीच त्यांचे नाव गेंदुबुवा रामदासी असे ठेवले. दरवर्षी वनवासी राम मंदिरात चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून रामनवमीपर्यंत कथा, कीर्तन, महिला मंडळाच्या वतीने कथा, पुराण चालू असते. येथे श्रीराम मंदिरासमोरच हनुमानाचे मंदिर आहे. तेथेही हनुमान जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडतो. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सहा ते सातच्या दरम्यान जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. यावर्षी ही श्रीरामनवमीच्या निमित्ताने श्रीराम मंदिर संस्थान ट्रस्टच्या वतीने सकाळी प्रभू श्रीरामचंद्रांचा मूर्तींचा महाभिषेक करण्यात मला व प्रभू श्री रामचंद्रांच्या जन्मावर आधारित प्रवचन ह भ प डॉक्टर प्रसाद शास्त्री कुलकर्णी यांच्या सुश्राव्य वाणीतून करण्यात आली. तसेच ओम गुरुदेव भजनी मंडळाकडून भजनाचा कार्यक्रम तर महिला मंडळ पाळणागीत सादर करून जन्मोत्सव साजरा करणार आला. त्यानंतर पंजेरीच्या प्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ट्रस्टचे पदाधिकारी व माजी नगराध्यक्ष बंडू क्षीरसागर, प्रवीण पहिलवान, सुहास घाटकर, प्रभाकर झळके, ज्ञानेश्वर नागपुरे, पुरुषोत्तम नागपुरे, निवृत्त जिल्हा न्यायाधीश राजेंद्र नागपुरे, जयंत नागपुरे, नारायण घाटकर, मुरलीधर नागपुरे, सुनील नागपुरे, सचिन नागपुरे, कृष्णा नागपुरे, बाळू नागपुरे, मंगेश बाकळे, किरण नागपुरे, आशा नानकर आदी भक्तगण यांनी दर्शनाचा लाभ घेतला. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
सूर्य थांबला, राम जन्मला.
राम जन्मला, राम जन्मला सखी राम जन्मला. दुंदुभीचा नाद तोच, दुंदुभीचा नाद तोच, धुंद कोंदला.